नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. Pro Kabaddi League पर्व बाराचा थरार आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचला आहे. चला तर मग अंतिम टप्प्यात होणाऱ्या सर्व सामन्यांविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, Pro Kabaddi League पर्व बारा मध्ये अंतिम टप्प्याचा थरार अतिशय रोमांचक होणार आहे. यामध्ये Play-In पहिला सामना दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता पॉइंट्स टेबल मधील पाच नंबरचा संघ हरियाणा स्टीलर्स विरुद्ध आठ नंबरचा संघ जयपूर पिंक पॅन्थर्स यांच्यात Play-In पहिला सामना होणार आहे. या सामन्यातील विजेता संघ Eliminator एक मध्ये प्रवेश करेल. तर Play-In दुसरा सामना दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता पॉइंट्स टेबल मधील सहा नंबरचा संघ you Mumba विरुद्ध सात नंबरचा संघ पटना पायरेट्स यांच्यात होणार आहे. या सामन्यातील विजेता संघ Eliminator एक मध्ये प्रवेश करेल. त्यानंतर प्ले ऑफ मधील पहिला एलिमिनेटरचा सामना सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता Play-In एक विजेता संघ विरुद्ध Play-In दोन विजेता संघ या दोन संघात खेळवण्यात येईल. त्यातील विजेता संघ Eliminator दोन मध्ये प्रवेश करेल. त्यानंतर मिनी क्वालिफायरचा पहिला सामना दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता पॉइंट्स टेबल मधील तीन नंबरचा संघ बेंगलुरू बुल्स विरुद्ध पॉइंट्स टेबल मधील चार नंबरचा संघ तेलुगू टायटन्स या दोन संघात मिनी क्वालिफायरचा पहिला सामना खेळवण्यात येईल. यामध्ये जो संघ पराभूत होईल तो संघ Eliminator दोन मध्ये प्रवेश करेल, तर विजयी झालेला संघ Eliminator तीन मध्ये जाईल. त्यानंतर सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी Eliminator दोन चा सामना Eliminator एक विजयी संघ व मिनी क्वालिफायर मध्ये पराभूत झालेला संघ यांच्यात Eliminator दोन चा सामना खेळवला जाईल. तर सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी क्वालिफायर एक चा सामना पॉइंट्स टेबल मध्ये एक नंबर असलेला पुणेरी पलटण आणि पॉइंट्स टेबल मध्ये दोन नंबरला असलेला दबंग दिल्ली केसी या दोन संघात खेळवला जाईल. यांच्यामध्ये जो संघ विजयी होईल तो संघ डायरेक्ट फायनल मध्ये प्रवेश करेल आणि या सामन्यातील जो संघ पराभूत होईल तो संघ क्वालिफायर दोन मध्ये प्रवेश करेल. Eliminator दोन मध्ये जो संघ जिंकेल त्या संघाचा सामना मिनी क्वालिफायर सामना विजेत्या संघासोबत Eliminator तीनचा सामना अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता खेळवला जाईल. या सामन्यामध्ये जो संघ जिंकेल तो संघ क्वालिफायर दोन मध्ये प्रवेश करेल.
एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी क्वालिफायर दोनचा सामना खेळवला जाईल. या सामन्यामध्ये Eliminator दोन विजेता संघ विरुद्ध क्वालिफायर एक पराभूत संघ या दोन संघात सामना होईल. त्या सामन्यामधील विजेता संघ क्वालिफायर एक विजेत्या संघासोबत तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता फायनलचा सामना खेळेल. तर मंडळी, कोण बनेल Pro Kabaddi League पर्व बाराचा अंतिम विजेता? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.